नमस्कार, Myself Taksh या चॅनलवर तुमचे मनापासून खूप स्वागत आहे. बाळाच्या जन्मानंतर बाळाच्या वाढीचा प्रत्येक टप्पा हा पालकांसाठी खूप अविस्मरणीय क्षण असतो. बाळ कधी पालथं पडेल, बाळ कधी रांगायला लागेल, कधी पाऊल टाकेल, चालायला लागेल, या सर्व गोष्टींची पालक आतुरतेने वाट बघत असतात. याआधी या चॅनलवर मी बाळ केव्हा रांगायला लागेल किंवा बाळ जर रांगत नसेल तर काय करायला हवे हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्कीच तुम्ही चॅनलला जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी सिटिंग या बेबी डेव्हलपमेंटल माइलस्टोनबद्दल बोलणार आहे. म्हणजेच की बाळाला कसं बसायला शिकवायचं, बाळाची कशी मदत करायची बसायला, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. शिवाय सोबतच मी बाळ कसं बस बसल्यानंतर बाळाला समोर चालून चालायला प्रॉब्लेम येणार नाही या संपूर्ण टिप्स मी तुम्हाला देणार आहे, ज्या की व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वळूयात आपल्या आजच्या टॉपिककडे. तर बाळ केव्हा बसू शकतो किंवा बाळाला आपण केव्हा बसायला शिकवावे, तर जनरली बाळ पाच ते आठ महिन्याच्या दरम्यान बसायला सुरुवात करत असतो, तेव्हा आपण बाळाला थोडा सपोर्ट देऊन बसवायला सुरुवात करावी. आणि बाळाला नऊ महिने कंप्लीट झाल्यानंतर बाळ विदाऊट सपोर्ट बसायला शिकत असतं. पण पालकांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की सगळ्याच बाळांची डेव्हलपमेंट ही सारखी नसते, सगळ्या बाळांची डेव्हलपमेंट ही वेगवेगळी असते. त्याच्यानुसार बाळं आपल्या आपल्या ॲक्टिव्हिटी करत समोर
जात असतात. प्रत्येक बाळाची डेव्हलपमेंट ही वेगळ्या प्रकारे होत असते. जर बाळ थोड्याफार प्रमाणात फॅट असेल, बाळाचं वजन जास्त असेल, बाळाला स्वतःचं वजन पेलत नसेल, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बाळाला बसायला वेळ लागू शकतो. त्याच्यानंतर जर बाळ प्रीमॅच्युअर बर्थ असेल तरीसुद्धा बाळाची डेव्हलपमेंट ही थोडी उशिरा होत असते, तेव्हासुद्धा बाळ बसायला लेट करतं. नऊ महिने पूर्ण होऊन सुद्धा जर बाळ बसायला तयार नसेल किंवा बाळाला सपोर्ट दिल्यानंतर सुद्धा बाळ बसत नसेल तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला डॉक्टरला भेटणे गरजेचं आहे. तुम्ही बाळाला डॉक्टरांशी दाखवा, डॉक्टरांशी कन्सल्ट करा. जर बाळ बसत नसेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही बाळाला बसण्यासाठी प्रोत्साहित करू शकता, काही ॲक्टिव्हिटीज बाळासोबत करू शकता जेणेकरून बाळ बसायला शिकेल. पण त्याआधी तुम्हाला बघावं लागेल की बाळ खरंच बसण्यासाठी तयार आहे का, बाळाची जी सिच्युएशन आहे ती बसण्यासाठी योग्य आहे का, ह्या गोष्टीचा आधी विचार करावा लागेल.
असे कोणते साईन आहेत की जे बघून आपल्याला समजेल की आपलं बाळ आता बसण्यासाठी तयार आहे? तर नंबर वन आहे, बाळ जेव्हा पालथं पडतं आणि चांगल्या प्रकारे मान धरायला लागतं
जेव्हा बाळ पोटावर पडतं तेव्हा ते मान पकडून इकडे तिकडे आरामात बघू शकतं. नंबर टू आहे बाळ थोडं थोडं समोर जायला सुरुवात करत असतं, म्हणजे थोडं हळूहळू रांगायला शिकतं. नंबर थ्री, बाळ या साईडवरून त्या साईडवर म्हणजे कोणत्या पण दोन्ही साईडवर बाळाला इझिली होता येतं. नंबर फोर आहे बाळ गुडघे पोटामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतं हळूहळू रांगता रांगता. हे पण एक साईन आहे की आपलं बाळ आता बसण्यासाठी तयार होत आहे.
बाळ जर पाठ ताट करत नसेल किंवा मान धरत नसेल तर आपण समजून घ्यायचं की बाळ आणखी बसण्यासाठी तयार नाही किंवा हे एक साईन आहे की आपलं बाळ बसण्यासाठी आणखी रेडी नाही.
आता वळूयात की बाळाला बसण्यासाठी आपण कोणते प्रयत्न करू शकतो. तर सुरुवातीला तुम्ही बाळाला बसवण्यासाठी आपल्या पोटाचा सपोर्ट देऊन किंवा आपल्या पोटावर बसून पायाचा सपोर्ट देऊ शकतो. तसंच आपण बाळाला मांडीवर बसून आपला सपोर्ट स्वतःचा देऊ शकतो, म्हणजे बाळाला थोडी सवय होईल. त्याच्यानंतर आपण बाळाला दोन्ही पायाच्या मध्ये सुद्धा बसू शकतो. बाळाच्या समोर तुम्ही खेळणी ठेवा, म्हणजे की बाळ तुमचं एंगेज होईल आणि बसल्यानंतर त्या गोष्टीकडे लक्ष गेल्यामुळे बाळ बसून राहण्याचा प्रयत्न करेल. याशिवाय तुम्ही बेबीला हळूहळू त्याच्या फीडिंग चेअरमध्ये बसवायला सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्ही सोफ्यावर बसायला सुरुवात करा. शिवाय तुम्ही बाळाच्या चहू बाजूंनी नरम अशा उशा, पिलोज वगैरे लावून बाळाला मध्ये बसू शकता, जेणेकरून बाळाचा तोल गेला तरी सुद्धा बाळाला काही लागणार नाही. बाळ झोपेतून उठल्यानंतर तुम्ही लगेच बाळाला बसवण्याचा प्रयत्न करू नका. असं केल्याने बाळ बसणार नाही, उलट बाळाला बसण्याचं जीवावर येईल किंवा बाळ लगेच अंग सोडून देईल. त्यापेक्षा तुम्ही बाळाला हळूच त्याचे दोन हात पकडून त्याला उठण्यासाठी प्रोत्साहित करा. बघा, बाळ आपोआप स्वतः उठायला लागेल आणि ते ट्राय करेल उठण्यासाठी. त्या पोझिशनमध्ये येऊन बाळ बसायला शिकेल. सुरुवातीला जेव्हा बाळ बसत असतो तेव्हा त्याचा तोल जाण्याची शक्यता असते. त्याचा तोल जाऊ नये म्हणून आपण त्याचे गुडघ्यातून पाय समोर करावे. असं केल्याने बाळाची बॉडी बाळाला बॅलन्स करता येईल. सुरुवातीच्या काळामध्ये बाळाला अगदी वीस ते तीस सेकंदच बसवा, मग हळूहळू टाइम वाढवत जाऊ शकतो आपण. या सर्व गोष्टी करत असताना हे तुमच्या नजरेखाली असणं फार गरजेचं आहे, कारण बाळ पडू शकतं, बाळाला लागू शकतं, म्हणून बाळावर सतत या गोष्टी करायला प्रोत्साहित करा. बाळाला सर्वच ॲक्टिव्हिटी करण्यासाठी फार एनर्जी लागत असते. तसेच बसणे ही सुद्धा एक मोठी क्रिया आहे, त्याच्यासाठी बाळाला खूप एनर्जी लागत असते. तर बाळाच्या हातापायाची मसाज करायला नक्कीच विसरू नका. जर तुमचं बाळ अशा प्रकारे डब्ल्यू सिटिंगमध्ये बसत असेल, म्हणजेच पाय असे दुमडून बसत असेल, तर लगेच बाळाचे पाय सरळ करा, कारण या याचा परिणाम बाळाच्या चालण्यावर होऊ शकतो. समोर चालून बाळाला चालण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.